वाईट वाटतंय.
नमस्कार प्रिय मित्रांनो, आता सध्या सगळीकडे पाऊस चालू आहे मित्रांनो.
म्हणजे अशी कोणाची गाडी वाजली की पप्पाची गाडी आली वाटतंय.
आता एक घटना घडली, तुम्हाला मी दाखवतो. एक छोटीशी मुलगी आहे आणि पाऊस आलाय, गाया वगैरे मरून गेल्यात आणि एक घटना घडली पैशामुळं. पैसा आयुष्यात खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. ह्या जगात पैशाशिवाय काही खरं नाही माणसाचं. तर तुम्हाला सांगतो, सतत बँकेचे फोन, सतत बँकेचे फोन. एका दिवसामध्ये दीड दीड तास, दोन दोन तास वडिलांना नुसते पैशाकरता फोन यायचे. 15 लाख रुपये कर्ज होतं वडिलावर. एक मुलगा आणि एक मुलगी होती, घरी गाया होते, बैल होते, ढोरं होते, असा परपंच होता. आणि बँकेत होणारा सारखा सारखा त्रास आणि चक्क आता पाऊस झाला, पावसामुळे गाया मरण पावल्या, गाया वाहून गेल्या, ह्याचं एक टेन्शन आलं. आणि स्वतः लहान मुलीने आपल्या वडिलाला जिवंत झाडाला लटकलेलं पाहणं म्हणजे खूप वाईट घटना. पहिलं तिच्या आईने बघितलं, म्हणजे त्यांच्या पत्नीने बघितलं. पत्नीने पाहिल्यानंतर पत्नीच्या घशातून आवाजच बाहेर येईना. म्हणजे कसं ते असं आपलं हे होतं, भीतीने काय बोलवून काय नाही बोलू, ह्या ऊर ऊर दडपला आणि त्या बिचाऱ्याला काही बोलताच आलं नाही. पण तिने नंतर इकून तिकून भाऊजी म्हणली, म्हणजे तिच्या भाव ज्याने आत्महत्या केली त्याच्या भावाला आवाज दिला. तो तिथे आला, त्याचे वडील आले आणि वडिलांनी त्याला उचलून धरलं, कोयत्याने दाव कापलं आणि त्याला खाली ठेवलं. पण तोपर्यंत त्या माणसाचा जीव गेला होता. ती बिचारी मुलगी म्हणते, मला हे आजोबाई भास होतो वडील आलेला. म्हणजे मनातले एक प्रेम, दाटून आलेले प्रेम त्याच्यामुळं असा भास होतो मुलांना. म्हणजे तिला आजू ती म्हणते, मला नुसत्या पप्पांच्या गाडीचा आवाज आला तर मला पप्पा आलेला भास होतो. हे शब्द ऐकलं अक्षरशः मित्रांनो माझ्या डोळ्यातून पाणी आलं. मी तुम्हाला सांगतोय, पण इतकं वाईट वाटलं मित्रांनो. ती मुलगी मला म्हणाली, पप्पा आमच्या दोघांचे खूप लाड करायचे, भावाचा तिचा खूप लाड करायचे. आणि म्हणली फक्त पप्पांची इच्छा होती का मी पोलीस व्हावं, आणि ती म्हणली मी पोलीस होऊन दाखवणार. पण आता पप्पा तिचे राहिले नाहीत. तिला प्रश्न विचारण्यात आला, तुला काय करावं, तुला काय वाटतं शासनाकडून अपेक्षा? ती म्हणली, जसं माझ्या पप्पासंग घडलं आहे असं कोणासंगच घडू नये, असं ती म्हणली. इतक्या तिच्या वेदना दाटून आल्या होत्या. तिच्या डोळ्यात ते अश्रू पाहिलं, माझ्या हृदयाला इतकं चीर झालं, तुम्हाला खोटं नाही सांगत. बाप नसल्यावर जे लेकरांचे हाल होतात ना, ते तुम्हाला मी शब्दात सांगू शकत नाही. म्हणजे आज ती मुलगी बापाला पुरकी झालेली आहे. तिच्या डोळ्यातले अश्रू तुम्हाला सगळ्या भावना, तिच्या चेहऱ्यावरच्या भावना तुम्हाला सगळ्या सांगून जातात. खूप वाईट घडलेली घटना मित्रांनो. तर ती म्हणली, म्हणजे वडील माझे खूप लाड करायचे, आजोबा वडिलांचा मला आलेला भास होतोय.
पण आता ती बापाला पुरकी झालेली आहे. म्हणजे त्या कर्जापायी आणि त्या पैशापायी वडिलांनी आत्महत्या केली मित्रांनो. म्हणून सांगतो, गरिबी इतकी वाईट असते मित्रांनो, कोणाच्या वाट्याला येऊ नये. आज त्या पोरीच्या डोक्यावरचा हात, काळजी करणारा हात, तिची काळजी घेणारा, तिच्या भविष्याचा विचार करणारा हात चक्क नाहीसा झालेला आहे. ही जागा कधी भरून निघणार नाही, याचं मला अतोनात दुःख होतं मित्रांनो. परत म्हणतोय, गरिबी ही खूप वाईट असते.
इकडे आणलं. मग असं गाय बांधल्याच नाही तर त्यांनी गाय तसंच सोडून दिला. ती तिथं पिवळं वावर आहे ना, तिथं गाय खायला. मग मी बघितलं, मम्मीला म्हणलं, मम्मी बाग आपल्या गाय दुसऱ्याच्या वावरात गेल्या तर पप्पा काय करायला तर मग ते आम्ही आलो तर मग तिथं असं उभारलेलं होतं. मग मम्मीनं बघितलं आणि मी गाय तिकडं बघायला गेले. मग मम्मीनं बघितलं, मम्मी म्हणजे चिरकायचंच कळना, असा गळफास घेतलेला होता, चिरकायचंच कळना. मग मम्मीनं भाऊजी म्हणून हाक मारली. मग अंकलच्या आधी मी तिकडून आले पळत, काय झालं की म्हणून. मग अंकल आलं, मग मम्मीला एकट्याला उचलूनच गेलं, म्हणजे असं वर मुंडकं करायला उचलना गेलं. मग अंकलनी ती उचललं आणि आजोबांनी आडकी त्यानं ती दावं कापलं.
तू होते तिथे सवा?
होते, पण असं वाटतच नव्हतं, वाटतच नव्हतं असं गेल्यावर भेटते तर.
तुला कसं?
कसं पण येऊन भेटते तर मला.
कसं भेटते ते?
असं म्हणजे लय लाड करत होता माझ्या भाऊन, माझा लाड होता जास्त.
पप्पा काय म्हणायचं तुला?
काय नको, नुसतं पोलीस होऊन दाखव म्हणायचे मला.
आता पप्पा तुझे गेले तर काय काय कशी कमी गेले पप्पा तुझे?
कर्ज होतं, 15-15 मिनिटाला फोन असायचा सारखं. अर्धा तास आम्हाला अर्धा दीड तास बसून दाखवल्याला त्यांनी किती फोन येत होतं. असं म्हणजे दमच नव्हता. सकाळी उठलं उठलं फोनच. एकदा फोन फोनला डबल घेतला. असं रडायचं पण म्हणजे असं आम्ही रानात आलो की सुट्टी दिवशी ती की रडायचं गळा धरून धरून.
तुझ्या?
मम्मीच्या बी माझ्या बी रडायचं. मग त्यांना सांगा म्हणायचं कोणाचा फोन येतोय, काय होतंय, तर सांगत नव्हतं, गप्प बसायचं. असं म्हणजे सहन करायची ही लय होती त्यांच्याकडे. मग त्यांनी सहन केलं केलं, असं केलं.
आता काय वाटतं पप्पा गेले तुला?
वाईट वाटतंय. म्हणजे अशी कोणाची गाडी वाजली की पप्पाची गाडी आली म्हणून वाटतंय.
आता पप्पा स्वप्न पूर्ण करणार का तू?
हो.
हं? आता सरकारकडून काय मागणी आहे तुझी?
जसं माझं पप्पा गेले तसं कोणाची जाऊ नये, हेच आहे.
नुकसान शेतात झालं तुमच्या?
हो, सगळं ऊसात पण पाणी आहे, पेरूत आहे, लिंबूनी सगळीकडे पाणीच पाणी आहे. आणि पेरूला पाणी लागून आळ्या लागल्या त्या.